कोल्हापूर गारगोटी रस्त्यावर चुये गावाच्या हद्दीत शुक्रवारी भीषण अपघात झाला. एका ओमनी कार चालकानं मोटरसायकलला धडक दिली. त्यामध्ये 45 वर्षाचे शिवाजी शंकर कोळी, त्यांची पत्नी वैशाली कोळी आणि गुडाळ येथील 33 वर्षांचे अतुल अरविंद पाटील असे तिघे जण ठार झाले, तर 7 जण जखमी झालेत. सर्व जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून इस्पुर्ली पोलिसात या अपघाताची नोंद झाली आहे.
कोल्हापूर गारगोटी राज्यमार्गावर शुक्रवारी सायंकाळी अपघात झाला. गुडाळमधील 33 वर्षाचा अतुल अरविंद पाटील हा तरुण आपल्या ओमनी गाडीतून प्रवाशांना घेऊन कोल्हापूरकडे जात होता. चुयेगावच्या हद्दीत मैत्री लॉजजवळ आल्यावर ओमनी गाडीनं समोरून येणाऱ्या मोटरसायकलला धडक दिली. त्यामध्ये मोटरसायकलस्वार शिवाजी शंकर कोळी जागीच ठार झाला. त्यानंतर ओमनी गाडी भरधाव वेगात रस्त्याकडेच्या झाडावर जाऊन आदळली. परिणामी ओमनी चालक अतुल पाटील गाडीतच अडकून पडला. पोलीस आणि प्रवाशांनी त्याला कसंबसं बाहेर काढलं, पण उपचार सुरू असताना शुक्रवारी रात्री त्याचं निधन झालं. तर वैशाली शिवाजी कोळी यांचा शनिवारी पहाटे रुग्णालयात मृत्यू झाला. या अपघातात एकूण 3 जणांचा बळी गेलाय, तर 7 जण जखमी झालेत. त्यामध्ये 2 वर्षाची सुप्रिया केतन दळवी हिच्यासह ओमनी गाडीतील प्रवासी अनिल शिवाजी जाधव, विजय कृष्णात पाटील, स्वप्नील बापूसो पाटील, प्रेम संजय पाटील, दत्तात्रय पाटील, बाजीराव चरापले यांचा समावेश आहे. सर्व जखमी राधानगरी तालुक्यातील आहेत.